मला वाटतं की आज निवडणूक आयोगाची आणि सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे की या प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास असला पाहिजे. आज इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास राहिलेला नाही आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाने मागणी केलेली आहे, अनेकांनी मागणी केली की पुन्हा आपण पेपर बॅलेटकडे गेलं पाहिजे. आणि ही निवडणूक तर झालेली आहे, पण अजूनही या निवडणुकीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे काही पेट्या तपासायची परवानगी आहे, पण त्यामध्ये मला वाटतं त्यातून काही निष्पन्न होणार नाही. कारण माझ्या माहितीप्रमाणे ज्या पेट्या निवडल्या जातील त्यातले सगळे इलेक्ट्रॉनिक्सचा डेटा पुसला जाईल, म्हणजे पुरावा सगळा नष्ट केला जाईल आणि नंतर त्याच्यामध्ये मॉक पोल घेऊन मग ते मशीनमध्ये काही खराबी आहे की पाहिलं जाईल. त्यामुळं जर काही लबाडी केली असेल तर ती पकडली जाणार. म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की आता ही निवडणूक तर होऊन गेलेली आहे, या निवडणुकीमध्ये लोकांचा विश्वास बसायचा असेल तर मला वाटतं की सर्वच्या सर्व व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजल्या पाहिजे. आता या चिठ्ठ्या मोजायला सरकार का भेते, का घाबरते? सरकारला काय लपवायचंय का? जर इलेक्ट्रॉनिक मशीनचा निकाल आणि व्हीव्हीपॅटचा निकाल एकच असेल तर मग जनतेचा विश्वास संपादन करण्याकरता या सर्व चिठ्ठ्या मोजल्या तरी काही हरकत नाहीये. पण आज सरकार ज्याप्रमाणे याला नकार देते, फक्त पाचच पेट्या मोजू वगैरे करते, त्यामुळे आणखी तो संशय बळावला जातो. अनेक इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्स वगैरे यामध्ये त्यांची वेगवेगळी मतं आहेत. काही लोकांनी मतही प्रकट केलेत की ईव्हीएम कसं मॅनेज करता येतं. तर मला वाटतं की आज माझी जाहीरपणे मागणी आहे की इलेक्ट्रिक निवडणूक आयोगानं दहा वीस पंचवीस पेट्या ईव्हीएम आणि सर्व व्हीव्हीपॅटचे मशीन्स हे तपासाकरता दिले पाहिजेत आणि आम्ही सगळे मिळून एक आंतरराष्ट्रीय ज्युरी तयार करू. आम्ही भारतातले असेल किंवा काँग्रेस पक्षाचे किंवा कुठल्या पक्षाचे असं नव्हे, आंतरराष्ट्रीय मान्यता प्रत जे भारतीय आहेत, आंतरराष्ट्रीय भारतीय नसले तरी, कारण भारताच्या लोकसभेमध्ये सगळ्या जगाचा इंटरेस्ट आहे. आज सर्वात मोठी लोकसंख्या असलेला आपला देश आहे आणि या देशाची लोकशाही ही मजबूत झाली पाहिजे असं प्रत्येक देशाच्या नागरिकाला वाटतं, जगातल्या नागरिकांना वाटतं. आणि त्यामुळं भारतातली लोकशाही हे फक्त भारतीयांचा विषय आता राहिलेला नाही, सगळ्या जगाच्या इकडे लक्ष चाललेलं आहे की खरंच इथं पारदर्शकपणे निवडणुका झाल्यात का नाही. त्यामुळं की माझ्या दोन मागण्या आहेत की एक तर तुम्ही ही निवडणूक जर खरंच पारदर्शकपणे झाली असं दाखवायचं असलं शंभर टक्के व्हीव्हीपॅट मोजा, काही वेळ लागेल, थोडा खर्च येईल, काही बिघडत नाही.
आणि दुसरं, एक दहा वीस मशीन अजूनपर्यंत कधीही विरोधी पक्षाच्या लोकांना मशीन हातात कोणी दिलं गेलं नाही. नुसतं मशीन हातात म्हणून चालणार नाही, त्याचं इलेक्ट्रॉनिक सर्किट मिळालं पाहिजे. त्याची जी मेन कम्प्युटर चिप आहे त्यामध्ये जो सोर्स कोड आहे तो सोर्स कोड जाहीर केला पाहिजे. आणि तो सोर्स कोडमध्ये काही वर्म किंवा काही गुप्त कोड लिहिलाय का की ज्यातून काही बाहेरून सूचना देऊन निवडणुकीचे निकाल बदलता येतील, याची खात्री झाल्याशिवाय, आंतरराष्ट्रीय ज्युरीकडून झाल्याशिवाय, आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक या प्रक्रियेत जर इलेक्ट्रॉनिक कमी जर निवडणूक आयोगात तुम्ही जुनी बॅलेट पेपरची व्यवस्था एक्सेप्ट करा. कारण आज या देशाची लोकशाही वाचवायची असेल तर या निवडणूक प्रक्रियेमध्ये शंभर टक्के हा जनतेचा विश्वास असला पाहिजे, जो आज नाहीये. त्याच्या विरोधात बाबांनी जे आंदोलन केलं त्यांना सर्व महाराष्ट्राची जनता साधुवाद देते, धन्यवाद देते. या वयात सुद्धा त्यांनी आज लोकशाही आणि समतेचं वातावरण राज्यात निर्माण व्हावं, लोकशाही पद्धतीनं हा देश देशाची वाटचाल चालावी याकरता एक प्रचंड मोठं आत्मक्लेश आंदोलन, आत्मक्लेश उपोषण केलेलं आहे. त्यांना माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि तसं बघितलं तर सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो.